नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एकदम वेगळी रेसिपी आणली तर आहेच, पण ही वेगळी म्हणजे किती वेगळी आहे तर वेगळ्या प्रांतातलीच ही रेसिपी आहे. याचं नाव आहे पुनुगुलू. एकदम मस्त रेसिपी आहे, कारण ही खूप कुरकुरीत, खुसखुशीत आणि मस्त पौष्टिक पण आहे आणि खूप छान पद्धतीने आपण करू शकतो. सोपी पद्धत आहे, काही विशेष असं वेगळं तंत्र नाही आहे याला, पण ही तिकडे गल्लोगल्ली अगदी मस्तपैकी मिळते. संध्याकाळचं स्नॅक्स खाऊ शकता, सकाळचा स्नॅक ब्रेकफास्ट म्हणून खाऊ शकता, मुलांच्या डब्यात पण देऊ शकता, मुलं पण खूप आवडीने खातील असा हा पदार्थ आहे. आणि साधारण सगळे इडली, डोसा, उत्तप्पा हे प्रकरण सगळ्यांना आवडतंच आजकाल, त्यामुळे त्यातलाच हा पदार्थ आहे, कारण हा इडलीच्या बॅटरपासूनच बनलेला आहे. तर जेव्हा खूप सारे इडलीचं बॅटर उरलेलं असतं त्यातनं आपण हा पदार्थ करणार आहोत. पण सगळ्यात आधी आपण त्याच्यासाठी आंध्र स्टाईल एक चटणी पण बघणार आहोत. बघूया कसं करायचं आहे. कढीपत्त्याची पाच सहा पानं, तीन चमचे डाळ्या, तीन चमचे शेंगदाणे, एक ते दीड चमचा ही उडदाची डाळ, चार सुक्या लाल मिरच्या आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा टीस्पून काळं मीठ आणि एक टीस्पून जिरं. इतकं महत्त्वाचं मस्त साधं सा-, सोपं साहित्य आहे. तर आता आपण काय, काय करायचं, एका छोट्या पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं, एक दीड चमचा, आणि याच्यामध्ये हे सगळं डाळ्या वगैरे आपण परतवून घेणार आहोत. सगळ्यात आधी उडदाची डाळ घालायची एक ते दीड चमचा, कारण उडदाची डाळ शिजायला थोडासा वेळ लागतो म्हणून तिला खमंगपणा यायला. तर ती छान कुरकुरीत होईस्तोवर आपल्याला परतून घ्यायची. थोडी कुरकुरीत झाली की मग आपण त्याच्यामध्ये डाळवं घालूया. एकदम उडदाची डाळ लाल होईस्तोवर वाट बघू नका, थोडंसं आधी कुरकुरीतपणा आल्याबरोबर, अ, डाळवं घाला, जे आपण चिवड्यात वापरतो ते डाळं. याच्याऐवजी तुम्ही चण्याची डाळ पण याच्यामध्ये वापरू शकता, तिला भिजवायची वगैरे काहीच गरज नाही. असंच जशी उडदाची डाळ टाकली तशीच ती टाकू शकता. तेवढंच प्रमाण घ्या, तीन चमचे छोटे. आणि आता त्याच्यातच तीन चमचे आपण शेंगदाणे घातले, जे भाजलेले नाही आहेत, तर त्यामुळे ते छान परतवून घेऊ आपण खमंग. ते तिन्ही छान खमंग परतलं की कढीपत्ता, लसणाच्या पाकळ्या पाच सहा ते याच्यामध्ये घालायचं. तुम्हाला थोडीशी आल्याची चव आवडत असेल तर तुम्ही थोडंसं आलं पण याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि आता याच्यामध्ये आपण सुक्या ज्या लाल मिरच्या आहे आपल्या चार घेतलेल्या आपण, त्या तुकडे करून घालायच्या आहे. यावेळेला तुम्हाला जर असं वाटत असेल की अजून तिखट हवी आहे ही चटणी वगैरे थोडीशी, तर तुम्ही एखाद दुसरी हिरवी मिरची पण याच्यामध्ये घालू शकता, फक्त खूप जास्त घालू नका, अ, कारण याचा पण खमंगपणा आणि तिखटपणा, लालपणा असं सगळं येतोच लाल मिरचीचा. तर लाल मिरचीचं जास्त महत्त्व आहे. आता हे सगळं परतून घेत असतानाच आपण याच्यामध्येच जिरं आणि मीठ पण घालून घेणार आहे, म्हणजे सगळ्या मिश्रणाला ते छान लागेल आणि चटणी एकदम छान होईल. मिठाचं प्रमाण तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही थोडं अजून वाढवू पण शकता. हे बघा, असं छान खमंग आणि लालसर झालेलं आहे. याला आता आपण थंड करायला ठेवून देऊ, मग चटणी करायला घेऊ. आता आपण आपल्या पुनुगुलू मेन कृतीकडे वळूया. तर हे आहे इडलीचं बॅटर जे मी छान फर्मेंट करून घेतलेलं आहे, त्याच्यात इडली उत्तप्पा सगळं झालेलं आहे, डोसा बिसा. तर याच्यात मी पहिल्यांदाच इडली रवा वापरून इडल्या केल्या होत्या, तर तीनास एक असं प्रमाण घेतलं होतं. उडदाची डाळ एक वाटी आणि तीन वाटी इडली रवा छान मेथी दाणे वगैरे घालून भिजवून त्याला छान वाटून फर्मेंट करून घेतलेला आहे. आता हे पुनुगुलू करताना मात्र या पिठामध्ये आपण थोडंसं तांदळाचं पीठ घालणार आहे, तीन चार चमचे, एक मोठा कांदा बारीक चिरून, कोथिंबीर छान भरपूर घालायची आहे, कढीपत्ता बारीक चिरून आणि तीन मिरच्या घालायच्या, हिरव्या मिरच्या, ज्या की याच्यात महत्त्वाच्या आहे, तिखट नाही घालायचं आहे. त्या बारीक बारीक मिरच्यामधून छान लागतात. एक ते दीड टीस्पून आपण काळं मीठ घालणार आहे, जिरं एक टीस्पून घालणार आहे आणि अर्धा टी टीस्पूनपेक्षा थोडं कमी काळं मिर काळे मिरेपूड घालणार आहे आपण याच्यात. आणि हा हे बेकिंग सोडा सगळ्यात शेवटी घातलेला, जो महत्त्वाचा आहे, पण तुम्हाला जर वाटत असेल की आम्हाला नको आहे बेकिंग सोडा तर स्किप पण करू शकता, काहीच हरकत नाही, कारण हे इडलीचं बॅटर आहे आणि ते ऑलरेडी फर्मेंट वगैरे झालेलं आहे, तर पुनुगुलू छान खुसखुशीतच होतील. पण जे जी मूळ कृती आहे किंवा जी जो मूळ पदार्थ आहे त्याच्यात बेकिंग सोडा वापरला जातो, म्हणून मी तो थोडासा घातलेला आहे. आता ते छान असं मस्तपैकी पीठ घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. पातळ वाटत असेल तर थोडं तांदळाचं पीठ तुम्ही अजून ॲड करा, पण पातळ जास्त करू नका, त्याला होऊ देऊ नका म्हणजे. आणि आता ही चटणी आपली थंड झालेली आहे, तिला आपण म्हणजे चटणी म्हणजे ते जे आपण बनवलं होतं चटणीसाठी ते थंड झालं आहे, त्याच्यात थोडं पाणी घालून आपण त्याला वाटू. आणि एक महत्त्वाचा पदार्थ राहिलाच की साहित्य, चण चिंचेचं बुटूक, ते या चटणीत घालणं खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण ही आंध्र स्टाईल चटणी आहे. आणि थोडं पाणी आणि चिंचेचं बुटूक घालून मी परत थोडंसं वाटून मस्त सरबरीत अशी चटणी तयार आहे. हे तुम्ही ब्रेडसोबत स्प्रेड म्हणून पण खाऊ शकता आणि वेगवेगळ्या पदार्थांसोबत ही चटणी एकदम मस्त लागणार आहे. नुसती पण पानात वाढायला पण छान आहे. तर नक्की ट्राय करा, कारण ही प्रोटीन रिच आणि खूप सुंदर चवीची अशी चटणी आहे आणि पुनुगुलूसोबत तर याचं कॉम्बिनेशन भन्नाटच आहे. तर ही चटणी तयार आहे आणि इकडे आपण तेल पण तापायला ठेवलेलं होतं. तर आता आपण याच्यामध्ये पुनुगुलू आपले करूया. छोटे छोटे हाताने असे घालायचे मस्तपैकी, जसे आपण दहीवडे साधारण करतो त्या पद्धतीनेच हाताने याला सोडायचं या पिठाला तेलामध्ये सांभाळून करायचं आहे. तुम्हाला जर हाताने करावं असं वाटत नसेल तर तुम्ही चमच्यानी पण हे ट्राय करू शकता. आणि छान याला खरपूस होईपर्यंत खालून तळायचं आहे. घाई करायची नाही पलटवायची किंवा परतवायची नाही, तर ते काय आहे ओलसर आहे ना मिश्रण, तर ते सगळं भांड्याला चिकटून जातं आणि चमच्याला पण चिकटतं बरेचदा आणि भांडं तर खराब होतंच, तेलही खराब होतं. त्यामुळे आणि ते कधी कधी आपण खूप जोर लावायला गेलं की उडतं पण तेल, त्याच्यामुळे तसं काही होऊ देऊ नका, आरामात करा. खालून व्यवस्थित शिजू द्या पुनुगुलू आणि मग वरतून थोडं थोडं तेल सोडत सोडत त्याला मोकळं करा आणि मग पलटवून घ्या, म्हणजे मग ते छान होतील. दोन्ही बाजूनी खरपूस तळून घ्या एकदम मस्तपैकी. आणि असे आपले पुनुगुलू तयार आहे. खूप सोपीच कृती आहे, कोणीही करू शकेल आणि स्वाद एकदम मस्त भयंकर लागतो छान. तर नक्की एकदा तर ही ट्राय करा जर तुम्ही केली नसेल. तिकडच्या गल्लोगल्ली मिळणारा हा मस्त प्रसिद्ध असा पदार्थ आहे पुनुगुलू. जेव्हा मी पहिल्यांदा खाल्ला होता तेव्हा मलाही आश्चर्यच वाटलं होतं <laughs> की इतका साधा सोपा पदार्थ इतका छान अगदी विकला जातो आणि तो इतका आवडता आहे सगळा.
तर मस्त आहे हा पदार्थ, नक्की ट्राय करा. तर आपले हे बघा असे छान एक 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 बॅच आपण करत घ्यायची आणि मस्तपैकी एवढे पुनुगुलू खूप दोन ते तीन माणसांना माझं एवढ्या पिठाचं पुरलेलं आहे. तर जेव्हा केव्हा आता तुमचं इडलीचं पीठ उरेल तेव्हा हा पदार्थ करायला विसरू नका किंवा याच्यासाठी आवर्जून इडलीचं पीठ कराच एकदा. <laughs> तर हे बघा आपले असे पुनुगुलू तयार आहे. आपण ते सर्व करूया मस्तपैकी चटणीसोबत, एकदम छान लागतात. पावसाळी वातावरणात एकदा हे असं करायला हवंच. तर ही रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर तुम्हाला विसरायचं नाहीच आहे, कारण नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करा. हा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कळवायला विसरू नका. पुढच्या भागात आपण अशा मस्त चमचमीत, रुचकर, पौष्टिक वेगवेगळ्या प्रांतातल्या पण रेसिपीसोबत भेटूच या. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma एकदा करून बघा. नमस्कार.